शेवटी मातीत यायचं आहे आणि आपल्या माणसांसोबतच यायचं, जगाच्या पाठीवर कुठं गेलं तरी.
नमस्ते. नव दिव नवा दिवस, नवं झाड, नवी माणसं. आज आपल्या सावित्रीवनात आलेले ते नुकतीच एम पी एस सी परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेले, महसूल विभागात निवड झाली ते प्रसाद मुळीक. खरं तर पंधरा ज्यावेळेस ही बातमी समजली, स्टेटस व्हॉट्सअपवर कळलं, त्यावेळेस प्रसाद मुळीक हे कोण हा सगळ्यांचाच प्रश्न होता. कारण जास्त प्रकाशाच्या झोतात नसणारं व्यक्तिमत्व, सर्वसामान्य कुटुंबातून येणारं आणि शाळा अभ्यास प्रयत्न चालू होते आणि त्याचं यश परवाच्या निकालात आलं. महाराष्ट्रात बरंच निकाल आलं, त्या निकालात सर्वच यशस्वी झाले. सर्वांचंच आम्ही पंधरे ग्राम विकास मंचाच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांचंच एक प्रतीक म्हणून प्रसाद मुळीक, त्यांचे बंधू ओंकार शेठ ज्यांना प्रति आम्ही आमदार म्हणून म्हणतो. तर काल फोन झाला की एक सुंदर झाड लावू. आता आलेले त्यांचे बंधू पण आहेत, बंधूच आहेत ना? त्यांचं नाव काय?
प्रमोद मित्र प्रमोद जगताप.
प्रमोद प्रमोद जगताप मित्र. काल तुम्हीच पंधरे ग्राम विकास मंचावरती छान फोटो टाकला होता, ते बघून आम्हाला आनंद झाला.
हा ग्रुपला दुसऱ्या टाक.
राज इथं आल्यात एक सुंदर चिंच मातीशी एकरूप केली, खोल दोन तीन फुटाचा खड्डा आहे, जी येणाऱ्या काळात पाणी कमी जास्त झालं तर नक्कीच जगेल. प्रसाद साहेब, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. हा कितव्या प्रयत्नात आपल्याला यश मिळाले?
एक माझा एक चौथा अटेम्प्ट होता.
चौथा टर्म होता,
हां, लॉकडाऊनमध्ये मी अभ्यासाला सुरुवात केली.
बरोबर.
त्यानंतर वीस एकवीस बावीस तेवीस तर तिसऱ्या अटेम्प्टमध्ये.
ती तिसरा टर्म. आपलं शालेय शिक्षण कुठं झालं?
माझं शालेय शिक्षण भिकोबानगर येथे झालं.
म्हणजे पहिली ते दहावी.
दहावी. नाही, पहिली प्राथमिक शिक्षण माझं माकडी शाळेत झालं, मसोबावाडी माकडी शाळेत.
कुठल्या त्या शाळेत तुम्हाला वैशिष्ट्यपूर्ण काळभैरव सरांची मदत झाली, बरोबर ना?
हां हां, गुरुजींनीच प बेस पक्का केला आमचा, त्यामुळेच आम्ही इथे.
परवा बेस पक्का केला. तिथून पुढं भिकोबनगरच्या शाळेत.
भिकोबानगर
भिकोबनगरच्या शाळेत असं वैशिष्ट्यपूर्ण कुठले शिक्षक की ज्यांनी तुम्हाला इम्प्रेस केलं? सगळे शिक्षक सारखेच असतात, परंतु तरी वैशिष्ट्यपूर्ण लक्षात राहणारे?
बिलारे सर.
भिलारे सर.
हां, त्यांनी स्टार्टिंगला मी गेलो तेव्हा इंग्लिश काय काय होतं मागच्या शाळेत जरा शिक्षकांचं जरा हे असतं.
म्हणजे जरी शि हां
तेव्हा गेलो त्यांच्या मला म्हटलं अरे तुला इंग्लिश येत नाही असं तसं.
हां
मला तर एकदा आठवतं, तुम्हाला किस्सा सांगतो.
हां हां
काय झालं की त्यांनी पेट ॲनिमल म्हणजे आपलं घरगुती प्राणी, आणि मी काहीतरी वेगळंच काहीतरी प्राणी दिला.
हां
<laughs> त्यांनी मला उठवलं, लाका बोलली तुला पेट ॲनिमलच कळा, म्हणजे फर्स्ट ॲनिमल
हां
अर्थ हा अर्थ म्हणजे
फक्त. हां नाही ना, मला लक्षात आलं पण
ॲनिमल म्हणजे प्राणी एवढंच कळालं.
प्राणी हा.
ते शेवटच्या फास्ट मग हा हे कळलंच नाही.
हा.
तर पाचवी ते दहावी
भिकोबानगरमध्ये.
भिकोबनगर माध्यमिक स्कूल, विठ्ठल माध्यमिक, ठीक आहे.
हां,
अकरावी बारावी
पंधरा ज्युनियर कॉलेज पंधारे.
नव महाराष्ट्र विद्यालय.
हां,
अरे वा, पंधराच्या शाळेचं आहे तुमच्या इथं. म्हणजे अकरावी बारावी हिथंच?
कॉलेजमध्ये पंधराच्या. हां.
बरं ठीक आहे. आणि बारावीच्या नंतर पुढं?
त्यानंतर माझं बी ई मेकॅनिकल झालं सोमेश्वरला, सोमेश्वर इंजिनिअरिंग कॉलेज.
अं, तिथं तुम्ही सभासद नस नसाल रेग्युलर फी भरून का?
हां ना. हां हां, अठ्ठावन्न हजार दोनशे दहा रुपये फी होती.
हां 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 तीन वर्ष ना?
चार वर्षे.
ड- डिप्लोमा का डिग्री?
नाही, डिग्री केली.
डिग्री केली. हा, बारावीनंतर डिग्री, बरोबर आहे. आणि डिग्री पूर्ण केल्याच्या नंतर अं, डोक्यात विचार आला ही परीक्षा द्यायची का आधीच चालू होतं?
नाही, काय झालं त्यानंतर मी एक वर्ष डिझाईनमध्ये जॉब केला.
हां बर.
डिझाईनमध्ये जॉब केल्यानंतर मला असं वाटलं की बाबा आपण काहीतरी म्हणजे प्रायव्हेटमध्येपेक्षा एक समाजाला काहीतरी देणं लागतो, आपण काम केलं पाहिजे या क्षेत्रात.
बर.
नाहीतर परत असं वाटायला नको की यायला पुढे जाऊन मी ही गोष्ट करायला पाहिजे होती, अभ्यास करायला पाहिजे होता, यायला मी ह्या क्षेत्रात यायला पाहिजे होतं. आत्ता वेळ आहे, माझं बाबा लग्न झालं नव्हतं तेव्हा, काही नव्हतं, मी रिस्क घेऊ शकत होतो चार वर्षाची, दोन तीन वर्षाची. त्यानंतर मी एक विचार केला की मी परतीचा मार्ग कापून टाकतो. जसं शिवाजी महाराज जायचं बाबा मावळ्यांना तीनशे घेऊन, परतीचा मार्ग कापाय. तुम्हाला जिंकायचं असेल हिथंच, मारायचं असेल ते भीतच करा, काय असेल ते. काय होतं लाईफमध्ये तुम्ही तर ऑप्शन ठेवला ना, मग लाईफ कुठं सक्सेस होत नाही. म्हणजे काय ही नाही बाबा ती ऑप्शन आहे, तो आहे तो ऑप्शन आहे, मग काय तुम्ही हे करत नाही. आता तुम्ही स्टार्टिंग केलं असेल म्हणजे मला असं वाटतं तेव्हा तुम्ही हे केलं असतं का याला थोड्या दिवस तुम्ही कंटिन्यू काम करता ह्या क्षेत्रात, म्हणून ते आज एवढं तुमचं सावित्रीबन मोठं झाले, बरोबर आहे ना. त्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येका म्हणजे लाईफमध्ये तुम्हाला हे काय करायचं असेल तर की तुमचं टार्गेट फिक्स पाहिजे आणि परत मार्ग कापून टाकायचा. तर तुम्ही
जॉब तो जे डिझाईनचं करत होता ते सोड सोडून दिला आणि अभ्यासच करत राहिला कंटिन्यू.
हां हां हां
अभ्यासच ठिकाण पणदरे का Baramati का पुणे?
तुम्हाला खरं सांगतो, स्टार्टिंगला आमदारांना विचारा, आम्ही आमचा वाडा स्वच्छ केला आहे तुमचे.
हां, पंधऱ्यातला?
हां, कसा केला तुम्हाला फोटो पण दाखवतो वाटलं तर, एकदम ही होतं.
हां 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 हां
तिथं आम्ही एक दोन महिने अभ्यास केला चालू, स्टार्टिंग तिथनंच केला होता पंधरातूनच आपल्या वाड्यातनं.
हां.
त्यानंतर मग दुसरा मित्र होता, म्हटला नको आता आपण Baramati ला जाऊ. मग तिथं मी लायब्ररी लावली, सॉरी माळेगावला. माळेगावला मी एक चार पाच महिने अभ्यास होतो. तिथनं माझी प्रीत जरा थोडी मार्काने हुकली. त्यानंतर मग आम्ही कंटिन्यू काम केलं त्याच्यावरती. त्यानंतर माझी दोन हजार वीस साली पी एस आय पूर्वपरीक्षा पास झाली. मुख्य परीक्षा मला एकशे तेहतीस मार्क होते, एकशे छत्तीस मेरिट लागलं, तीन मार्कांना माझी मेन्स गेली होती. त्यानंतर दोन हजार एकवीसला माझी प्री झिरो पॉईंट पंचवीस मार्कांना गेली होती. त्यानंतर एकवीसला माझी परत दुसऱ्या दोन एम पी एस सीच्या पूर्वपरीक्षा होत्या, त्या पास झालो. बावीसला मुख्य पूर्वलाच नव्हतो, पण दुसऱ्या ज्या परीक्षा होत्या टॅक्स असिस्टंट आणि दुसरी ते पास झालो. तेवीसला परत tax assistant P S I पण तेवीसला होतो, पण ती तेवीसला काय पी एस आयला झालं नाही माझं, पाच सहा मार्कांनी गेले ते पण ह्याच्यात झालं महसूलमध्ये. त्यानंतर एक्साईज कॉन्स्टेबलचं माझं ग्राउंडमध्ये मी गेलो. कॅनल इन्स्पेक्टर एक दोन ती मला एकशे एकोणसत्तर मार्क होती, एकशे त्र्याहत्तरचं मेरिट लागलं. तलाट्याला मला एकशे ऐंशी मार्क होते, एकशे त्र्याऐंशीचं मेरिट लागलं. म्हणजे असं
वेगवेगळं वेगवेगळं
वेगवेगळ्या थोड्या थोड्या
हां
हे करत त्याच्या अगोदरचंही प्रयत्न आहेत आणि
ह्याच्यात अ,
हां बरोबर.
त्याच्यातून हे आत्ता मिळालेलं यश आहे. हे ह्याच्यात तुम्हाला माहिती कशी का त्या प्रवाहात गेल्याच्या नंतर माहिती मिळत जाते ही बाबा परीक्षा आहे ही ती?
हा नाही, शंभर टक्के. आता आपण कसं करतो, आता कुठलेच शंभर टक्के नॉलेज नसतं, पण त्या प्रवाहात गेल्यावर आपल्याला कळतं की बाबा चांगलं काय, वाईट काय, कुठलं सिलेक्शन कसं करायचं.
हां,
आता प्रत्येकाचे विकनेस वेगळे आहेत, स्ट्रॉंग पॉईंट वेगळे आहेत, तुमचे माझे सगळ्यांचे. म्हणजे तुम्हाला बाबा हा सब्जेक्ट आवडत असेल किंवा हे क्षेत्र जरा आवडतं तर म्हणजे जे विकनेस आहे त्याच्यावर काम करायचं.
कुठल्या विषयी
स्ट्रॉंग पॉईंट आहे ते आपले नेहमी स्ट्रॉंग असतात, त्याच्यावर थोडंफार बघितलं तरी चालून चालून जातं. म्हणजे विकनेस आहे त्याच्यावर काम करायचं, विकनेस थोडेफार सुधारले ना मग काही यश मिळून जातं. आणि ह्यात कोण काय जगात परफेक्ट कोणच नाही, प्रत्येकाचे विकनेस पॉईंट आहेत, पण ते आपल्याला आहे ना विकनेस पॉईंट शोधता आले पाहिजेत, तर त्याच्यावर काम करता येतं. नंतर आपल्याला माहीतच म्हणजे बऱ्यापैकी माणसांना माहीतच नसतं की माझ्याकडे स्ट्रॉंग पॉईंट काय, विकनेस काय. तर मला एक विश्वास होता की मी ह्या क्षेत्रात काम करू शकतो. म्हणजे जेव्हा मी अभ्यास करत तेव्हा मला वाटायचं की बाबा मला इतिहास आवडतो, मला राज्यशास्त्र आवडतं, इकॉनॉमिक्स आपला चांगला आहे, मॅथ्स रिजनिंग गुरुजींमुळं आमचं पहिल्यापासून फाउंडेशन चांगलं होतं, त्यामुळे मार्क पडायचे. मग जरा विज्ञान ही जरा थोडंसं वीक राहतं, त्याच्यावर मग मी काम केलं जरा थोडंफार.
आत्ता <clears throat> आत्तापर्यंत साधारणतः चार पाच तुम्ही प्रयत्न केले ते वेगवेगळ्या क्षेत्रात, त्यात थोडक्यात यश हुकलं होतं.
हां
आत्ता निकाल यायच्या अगोदर काय तुम्हाला त्याच्याबद्दल आत्मविश्वास होता? म्हणजे कसं वाटत होतं की बाबा काय असेल निकाल, कसा राहील?
नाही, निकाल मला असं वाटत होतं की पॉझिटिव्ह असेल, कारण मला जवळपास बत्तीस मार्काची लीड होतं, त्यामुळे मला असं वाटायचं की आपलं बाबा ह्या वेळेस मेन्सला होऊन जाईल.
बरं, होऊन जाईल.
हां
तुम्ही आता शेतकरी कुटुंबातून येता, वडील काय करतात?
हां नाही, शेतीच करतात.
शेती. शेती किती तुम्हाला?
आम्हाला एक अडीच एकर शेती आहे.
बरं, आई शेतात काम का ग घरीच असतात?
आई गृह, हां शेतातच काम. नाही नाही शेतातच काम.
तुम्ही किती जण भाऊ बहीण?
मी एकटा आणि मला सहा बहिणी.
सहा बहिणी आणि तुम्ही सातवे चिरंजीव.
हां.
ह्या आत्ताच्या प्रवाहात आमदारांचं साथ कशी होती थोडक्यात?
अहो आमदारांचं तर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मी आहे ना घरीच येत नव्हतो, तुम्हाला मी दिसलोच नसेल.
हां,
काही प्रॉब्लेम असेल तर आमदार आहे आमचे होतेच
नाहीच की कधीच पाहिलं नाही आलं. हं.
म्हणजे सपोर्टिंगच्या भूमिकेत पडद्यामागचा कलाकार.
घरचा कोण. हां शंभर टक्के.
मग तुमच्यापेक्षा मला वाटतं कणभर आनंद आता जास्त असणार.
अहो जास्त आमच्यापेक्षा जास्त तर तेच घरी असायचे आमच्या, की काय प्रॉब्लेम आला की आमदार आहेतच घरी,
हां,
हम्म.
त्यामुळे मला अभ्यास करायला वेळ मिळायचा.
आणि मित्राबद्दल काय सांगताल आता आले तर?
अहो मित्रांचं साथ असल्याशिवाय काहीच गोष्टी होत नाही ह्या जीवनात. जीवनात काहीच गोष्टी होऊ शकत नाही. मला एवढं माहिती आहे, तुमच्या सगळ्यात जवळचं असेल कोण, मित्र असतात, कारण तुम्ही तिथं चांगलं आणि वाईट दोन्ही सांगू शकता.
मित्र.
पाहुण्यांना वाईट सांगता येत नाही, चांगलं सांगता येत नाही.
हम्म, हम्म.
<laughs> हां, पण मित्रांना माहीत असतं.
हे चांगलं झालेलं सांग माहीत असतं.
येणाऱ्या काळात ड्युटी कुठं राहणार आपल्या आता?
माझी एक मंत्रालयात ड्युटी असेल
बरं, हां,
किंवा एक कलेक्टर ऑफिसला, पण बऱ्यापैकी मंत्रालयातच असेल.
बरं बरं. महसूलची म्हणजे कशा संदर्भातली कामं राहतात ती आम्हाला काहीच माहीत नाही त्यातलं एवढं.
आता महसूलचं म्हणजे काय आहे, महसूल एक पोस्ट आहे, बरोबर आहे.
बरं
मंत्रालयात गेले की मग वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात तुमची.
बरं
अं, तर मला पण त्याबद्दल काही जास्त माहीत नाही बरं का.
जसं जाताल तसं तसं माहिती होईल.
जसं जसं सिस्टीममध्ये जाईल तसं मला कळून.
त्या सिस्टीममध्ये गेल्याशिवाय काय लक्षात येणार नाही.
हां.
अं, आपण आज या ठिकाणी आलाय. अं, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक माणूस, कसं असतं स- म्हणजे परिपूर्ण कुटुंब आहे आणि त्याच्यातील एक विद्यार्थी ज्यावेळेस यश संपादन करतो तर ती काय नसतं, चालू अनुकूल परिस्थितीतून मिळवलेलं यश असतं, परंतु खडतर परिस्थितीतून मिळवलेलं यश उल्लेखनीय असतं सर, बरोबर ना?
बरोबर.
या उन्हात चमकणारे इतक्या स्वच्छ सूर्यप्रकाश इतकंच तुम्ही या ठिकाणी आला, एक सुंदर झाड लावले. येणाऱ्या काळात आज जसं आपल्या अं, यशाचे बॅनर लागल्यात, आम्ही सर्वसामान्य माणूस किंवा नागरिक म्हणून एकच अपेक्षा होत करतो व्यक्त करतो की मंत्रालयात काम करत असताना बघा तुम्ही अनुकूल परिस्थितीला आलेल्या माणसाचं एक वेळ काम नका होऊ द्या, दोन दिवस त्याला चक्कर मारू द्या, पण सर्वसामान्य फाटका तुटका माणूस ज्यावेळेस तुमच्या टेबलला येईल तर त्याचं पहिल्यांदा काम करा. एवढीच आमची टीमकडून तुम्हाला माफक अपेक्षा आहे आणि पुढील कामासाठी शुभेच्छा.
नाही शंभर नाही नाही शंभर टक्के.
निष्कलंक चारित्र्य राहू, यश संपादन करा, याच खूप शुभेच्छा. मनापासून धन्यवाद.
Thank you.
आता ऐका की.